दुसरा, मराठा आरक्षणाच्या संबंधातलं एक शिष्टमंडळ मला सारोळ्यामध्ये भेटलं, उस्मानाबादमध्ये. <clears throat> त्यांनी मला आग्रह केलेला आहे की आपण मराठा आरक्षणाचे सपोर्टर आहात, तर महाराष्ट्र सरकारला सांगून आमचं जे 29 ऑगस्टला जे आंदोलन मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली होणार आहे, तर त्यावेळेला तर त्याच्या अगोदर काहीतरी निर्णय आमचा झाला तर कदाचित आमचं आंदोलन थांबेल. त्यामुळे आम्हाला काय मुंबईला येण्याची हौस नाही, पण आमची मागणी मान्य करावी. त्यांना मी सांगितलंय की 10% आरक्षण राज्य सरकारने दिलेलं आहे, त्याचं इम्प्लिमेंटेशन ऑलरेडी सुरू आहे. मुलांना शिक्षणामध्ये आणि नोकऱ्यामध्ये राज्याच्या 10% आरक्षण मराठा समाजाला मिळत आहे. फक्त आता कुणबी दाखले जे आहे ते सर्वांना मिळणं अत्यंत अशक्य आहे, पण जे ज्यांचं रेकॉर्डला कुणबी आहे त्यांना ओबीसीचा फायदा मिळाला पाहिजे. पण ओबीसीवर अन्याय होणार नाही अशी भूमिका तर सरकारची आहे. मराठा समाजाला न्याय देताना ओबीसी समाजावर अन्याय नको ही भूमिका त्यांची आहे. आणि मराठा समाजाच्या बाजूनं माननीय देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे आणि अजितदादा पवार हे मराठा आरक्षणाच्या बाजूनं आहे. आणि या तिघांमध्ये दोन मराठी आहेत, ते एकनाथ शिंदे आणि अजितदादा पवार हे मराठा समाजाचे नेते आहे. तर आता याच्यातून एखादं मला असं वाटतं की 29 आंदोलनाच्या अगोदर मी मुख्यमंत्र्यांकडे मी बोलणार आहे की आता 29 तारीख ही आता जवळ येऊ लागलेली आहे, त्याच्या अगोदर जर त्या काही नेत्यांची त्यांची बैठक झाली, त्याच्यामध्ये त्यांचं काय म्हणणं आहे त्याची चर्चा झाली आणि जर काय त्याच्यावर मार्ग निघत असेल तर एखादी बैठक बोलवावी अशी एक माझी सूचना आहे 29च्या अगोदर. त्याच्यातून काय मार्ग निघाला तर आंदोलन होणार नाही. आणि आंदोलन करायचं असेल तर सर्वांना अधिकार आहे. मनोज जरांगे पाटील यांनी अनेक वेळा उपोषण केलेलं आहे, त्यांनी मराठा समाजामध्ये जागृती आणण्याचं मोठं काम केलेलं आहे. अनेक मराठा नेत्यांनी मराठा आरक्षणाची भूमिका घेतली होती, पण मराठा समाजाला खडबडून जागं करण्याचं जे काम आहे ते मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली झालेलं आहे. त्यामुळं मला असं वाटतं की काहीतरी मार्ग याच्यात.